Ghatsavlikar सरांचं आगमन होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूयात. त्यांच्या जोडीला प्रभाग समिती क चे सभापती माननीय श्री यज्ञेश्वर पाटील साहेब, किसन पाटील साहेब, सुधाकर पाटील साहेब, प्रकाशदादा पाटील, सुरेशजी पाटील. हे देखील त्या ठिकाणी दाखल आहेत. 26 जानेवारी नुकताच आपण प्रजासत्ताक दिन पाहिलात आणि प्रजासत्ताक दिन 76 76वा प्रजासत्ताक दिन आपण पाहिलात आणि त्या दिनाच्या निमित्तानं जीप शाळा कोपरी, जिल्हा परिषद शाळा कोपरी या स्कूलमधील आपण पाहिलं तर काही विद्यार्थी आहेत, त्यांचा डान्स पाहण्यासाठी आपण सर्वजण आतुर आहोत. औक्षण केलं जातं त्या ठिकाणी. सुशांत भाऊजींचा कार्यक्रम आहे आणि त्यांचं औक्षण करून या कार्यक्रमाची सुरुवात केली जात आहे. भारतीय प्रथेप्रमाणे आपण खास करून ही भारतीय संस्कृती जपण्याचं, जोपासण्याचं आपण सर्वजण अविरतपणे काम करत आहोत आणि मान्यवरांचं स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं सुशांत भावजी, त्यांच्यासोबत प्रभाग समिती सी चे सभापती माननीय श्री यज्ञेश्वर अनंत पाटील साहेब, सोबत कोपरी गावचे ग्रामस्थ आदरणीय सुधाकर पाटील साहेब, ग्रामपंचायत माजी सदस्य, त्यांच्या जोडीला क्रिकेटर म्हणून नेहमी ज्यांना पुढे पाहिलं आणि ग्रामस्थ म्हणून देखील आपण ज्यांना पाहिलं ते प्रकाश पाटील दादा, सुरेश पाटील साहेब, त्याच्यानंतर किशोर पाटील मामा आहेत, तेही आपल्याला पाहायला मिळतात आणि वॉर्ड क्रमांक 2 चे अध्यक्ष आदरणीय किसनजी पाटील साहेब हेही आपल्याला पाहायला मिळत आहे. औक्षण केलं जात आहे. आज आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं ज्या ज्येष्ठ आहेत आणि आज त्यांच्या शुभ हस्ते देखील आपण दीप प्रज्वलन करणार आहोत. दीप प्रज्वलन केलं जात आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये दीप प्रज्वलन करून सुशांत भावजींच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन या कार्यक्रमाचं केलं जात आहे. एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये हे दीप प्रज्वलन या ठिकाणी
झाली पाहिजे खास आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी. आणि आतापर्यंत या सुंदरशा कार्यक्रमाचं जे सुंदरसं सूत्रसंचालन केलेलं आहे ते क्रिकेटचे सुप्रसिद्ध अनाउन्सर आमचे मित्र धनंजय पाटील यांच्यासाठी जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. ते डीपी बिग बॉस मध्ये गेले होते आणि हे डीपी अख्खा आपला पालघर जिल्हा अनाउन्सरच्या माध्यमातून गाजवत आहे. जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी. आणि खास आता आपल्या सर्व लाडक्या बहिणींना ज्या कार्यक्रमाची आतुरता आहे तो कार्यक्रम आपण सुरू करणार आहे. त्यापूर्वी फक्त मी एवढंच तुम्हाला एक विचारणार आहे, मी जे बोलत आहे याचा आवाज तुम्हाला ऐकू येतो का? आवाज आवाज ऐकू येतो का? माझी भाषा समजते? हॅलो, आवाज ऐकू येतोय? शेवटच्या वहिनी, thank you. माझी बोली भाषा कळते? हा, कारण ती कळली तर तुम्हाला कसं खेळायचे ते कळेल, बरोबर? आता कार्यक्रम आपण सुरू करतोय खेळ पैठणीचा, अर्थात सुशांत भाऊजींचा होममिनिस्टर. खेळायला मी बोलवल्यानंतर गोंधळ न करता तू चल ग, मी येते ग आणि आपण जाऊ ग, कुणी कुणाला म्हणायचं नाही. का? कारण तुम्ही आता प्रेमानं म्हणता तू चल तू चल, चुकून ती जिंकली तर पुन्हा म्हणतात बाई मी हिला कशाला चल म्हणते असे, होई नाही? त्यामुळे ज्यांनाही खेळायचंय त्यांनी बिंदास यायचं. येताना कृपया पायामध्ये चप्पल, शूज, सँडल, मुलगा, मोबाईल व राडू नका. हा, आपल्या कंपनीकडे त्याला हवाले करा. ओके. आणि आल्यानंतर 2च मिनिटं वेळ घेतो. आल्यानंतर स्टेजवरती कुणी कुणाला एकमेकीला बोलायचं नाही, ठीक आहे? तुम्ही हळदी कुंकाच्या सुंदरशा कार्यक्रमाला आलाय, गप्पा गोष्टीला आलाय, पण नंतर खेळताना खेळाचे नियम, कसं खेळायचं, कसे आउट होणार ते माझ्याकडून चांगलं ऐकून घ्या, कारण आउट झाल्यानंतर पुन्हा ऐकून घेतलं जाणार नाही. कारण मी सांगत असताना तुम्ही एकमेकीला बोलत असता आणि पुन्हा म्हणता बाई मला कळलंच नाही, तेव्हा मी ऐकणार नाही. ओके. येत असताना पहिल्या 10 वहिनी स्टेजवरती यायचंय. या ग्रुप मधल्या 5 आणि या कुणी. खेळ भरपूर आहेत, राऊंड भरपूर आहेत, सर्वांना मी खेळण्याची संधी देणार आहे, त्यामुळे घाई गडबड करायची नाही. 10 वहिनी स्टेजवर यायचंय. या दोन्ही साईडच्या 5-5 बघूया सगळ्यात आधी कोण येत आहे. जोरदार टाळीमध्ये त्यांचं स्वागत करूया. न लाजता बघूया पहिल्या 10 वहिनी या ठिकाणी हळदी कुंकाच्या या सुंदरशा कार्यक्रमासाठी आपल्या कोपरी गावातील प्रभाग क्रमांक 2 मधील या सुंदरशा हळदी कुंकवानिमित्त बहुजन विकास आघाडीने प्रायोजित केलेला आणि खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांकच्या समितीचे क चे सभापती माननीय यज्ञेश्वर पाटील, तसेच कोपरी या वार्डच्या 2 क्रमांकाचे अध्यक्ष माननीय किसन गोविंदजी पाटील, इतर मान्यवर आणि खास आपल्या वसई विरार महानगरपालिकेच्या तुम्हा सर्वांच्या लाडक्या ताई, वसई विरार महानगरपालिकेच्या प्रथम महिला महापौर माननीय प्रवीणाताईजी ठाकूर या सर्व मान्यवरांसाठी जरा जोरदार टाळी झाली पाहिजे मंडळी. आणि पुन्हा एकदा विनंती करतो आपल्या ताईंना, या ना वर, आता वाट नाही बघायची, पटकन यायचं म्हणजे आपला वेळ वाचणार आहे. ओके, या. जसा मी उभा आहे तसं आता बघून घ्या. मी तळ्यात म्हटलं की दोरीच्या पुढे उडी असेल समोर, मळ्यात म्हटलं की पाठीमागे उडी असेल. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, सोपं आहे, बरोबर? पण खेळत असताना दोन्ही पाय जोडूनच उडी आली पाहिजे. ओके का? कारण काही काही वहिनी खूप हुशार हो. तळ्यात मळ्यात म्हणले की वहिनी कशा करतात, मग इधर चली उधर चली, मग हळूच खाली. तळ्यात मळ्यात म्हणले की कशा करतात, समोर बघता आणि डटाडान टांगची डटाडान टांगची, एक टांगडा इधर दुसरा उधर, दोरी किधर, है ना? त्यामुळे दोन्ही पाय जोडूनच उडी आली पाहिजे. कसं खेळायचं कळलं? आता आउट कशा होणार? ओके, तुम्ही पहिला नियम आहे चुकीची उडी. चुकीची उडी म्हणजे काय? मी तळ्यात बोललो, तुम्ही मळ्यात असाल, आउट. म्हणजे जे बोलले त्याच्या दुसऱ्या बाजूला असला की आउट. ओके, तळ्यात मळ्यात चुकला की खळ्यात. ओके, पहिला नियम कळला. दुसरा नियम आहे उशिरा उडी. उशिरा म्हणजे कसं, सगळ्या वहिनी पुढे गेल्या आणि लाडाची वहिनी हळूच पाठीमागून बेडकासारखी आली की आउट. ओके, आणि तिसरा नियम सगळ्यात महत्वाचा आहे. मी बोलल्याबरोबर तुमची बॉडी साडी हलली, तुमची वाकलात किंवा पडायला लागलात तर आउट. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकून कुणी पडायला लागलं तर एकटीच पडा, शेजारच्या वहिनीला घेऊन पडू नका. कारण मी आज जाईल कार्यक्रम करून, उद्या तुमच्या दोघीत कार्यक्रम सुरू होईल. तुम्हाला का धरलं होतं, पण असं होणार नाही. जोरदार टाळी झाली पाहिजे आमच्या सर्व लाडक्या वहिनीसाठी. आणि वहिनी खेळण्यासाठी तयार आहे. दुसरा माईक कृपया द्यायचा आहे. Yes, okay, thank you. Ready वहिनी? तयार? मग हा इंग्लिशच्या जमान्याचा परिणाम आहे. मी तयार म्हटलं होतं तवर वहिनीला वाटलं तळ्यात आहे. है की नाही? बरोबर? रेडी? तयार. आता काय झाला? तुम्हाला कळलं नाही? हा, ओके, येस, रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चला वहिनी.
या पुढे या. आता कसं खेळायचं तुम्हाला कळलं? पहिला डाव भूताचा. ओके, एकदा माप पण संपूर्ण टीमला. ओके, हा या दोरीच्या पाठीमागे दुसऱ्यांनी यायचं. हा? आपल्या एकटीसाठी सगळ्याला मागे नाही बोलवायचं. ओके, येस. हा कोणाचा मोबाईल आहे? साडी चुकीची उडी मारी या. Okay, thank you. Please पटकन इथं जवळ तुम्हाला. आपलं नाव? माईक पकडा की माईक. आईस्क्रीम असता तर पकडला नसता का? हा, ओके. ओव्हर नाही का दादा? हॅलो, चेक ऐक. सर्व बहिणीला विनंती, माईक दिल्यानंतर जवळ पकडायचा, मोठ्याने बोलायचं. ओके, आपलं नाव?
उज्ज्वला सुनील चौगुले.
वा, छान. जोरदार टाळी झाली पाहिजे. नावात उज्ज्वला आहे पण खेळामध्ये थोडासा अंधार झाला, काही अडचण नाहीये. बघा, देऊ नका लगेच, थांबा. हा, ते काय हळदी कुंकाचा आव्हान नाही तर तुला. हा? ओके, आता या खेळामध्ये तुमच्या नावावरून, मिस्टरांच्या नावावरून, तुमच्या आडनावावरून, कोणत्याही गोष्टीवरून कॉमेडी होईल. कृपया राग येऊ देऊ नका, कारण खेळ कार्यक्रम आनंद मनोरंजनाचा आहे, गप्पा गोष्टीचा आहे. खेळ पैठणीचा आता सुशांत भाऊजीचा आपण होम मिनिस्टर पाहतोय. आजचा हा संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला युट्यूबवर आणि इन्स्टावर पाहायला मिळणार आहे उद्यापासून. Sushant Homeminister. आणि आता सध्या लाईव्ह चालू आहे चॅनल डीबीटी ना, DB8 channel. जोरदार टाळी झाली पाहिजे DB8 चॅनलसाठी. आणि Sushant Homeminister या चॅनलला तुम्ही उद्यापासून इन्स्टा आणि युट्यूबला पाहू शकता, सबस्क्राईब करा. वहिनी, आता मला सांगा, तुम्ही खेळात खेळलात, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
छान वाटलं. आऊट वाटलं? आऊट झाल्यावर कसं वाटलं? बाई, तुम्ही काय करवली का त्यांच्या? मी त्यांना बोलतोय, त्यांना त्यात वाईट वाटलं. Thank you. बर, उखाणा घेता, डान्स करता की गाणं गाता? काय करता पटकन सांगा, वेळ नका घालू आपला. मी शिकू मग घ्या तुम्ही.
दाराला तोरण शुभ कार्याची खून, सुनील चौगुल्यांचं नाव घेते, पांडुरंग चौगुल्यांची सून.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. Thank you. आपण बसू शकता. आलात, खेळला, तुमचं कार्यक्रमाच्या आयोजकाच्या वतीनं खूप खूप स्वागत. आपलं नाव?
रेश्मा योगेश पतारे.
रेश्मा वहिनी. बर, काय करता आपण? उखाणा घेते. मी काम काय करता हे विचारलं होतं. हाऊस वाईफ आहे. Thank you. बर, आता उखाणा.
एक होती चौ, एक होती काऊ, योगेशचं नाव घेते, डोकं नका खाऊ.
काऊ. बाई, काय हा प्रकार? खूप छान, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. खूप छान उखाणा घेतला. अशा कॉमेडी उखाणा घेतलाच पाहिजे. तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपलं नाव? माईक जवळ पकडा की.
सुवर्णा संजय कदम.
सुवर्णा वहिनी. ओके, खेळात करताय तुमचा सुवर्णक्षण जमला नाही, चालेल. आपलं नाव? सुवर्णा वहिनी. उखाणा घ्या.
सासू सासरे दयाळू, दीर माझे मायाळू, नणंद माझी हौशी.
मायाळू.
संजय रावांचं नाव घेते सुशांत भाऊजींच्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमा दिवशी.
Thank you वहिनी. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. Thank you. बा, रेडी? ओके, येस आता.
रेडी? मळ्या. कसं इंजिन चालू होते. ओके, रेडी, तयार. मळ्या, तुम्हाला काय उद्या परवा जायचं आहे? तुम्ही उशिरा उडी मारली, या पुढे. ओके, या ना दोघी जणी. हा, thank you. Mike पटकन प्लीज. येस, घ्या. काय नाव आपलं?
समीक्षा संजय परब.
समीक्षाबाई. बा, नावच घेते, घ्या.
शंकराच्या पिंडी
पेंडीला पाणी घालते वाकून, सखीनो जा तुम्ही उठून. नाही ना?
शंकराच्या पिंडीवर बेल घातली वाकून, संजय रावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
हा. Thank you वहिनी, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. या, आपण बसून घ्यायचंय. आपले नाव?
प्रतिभा सुनील कादवडकर.
हा, चौथी शिकते.
चौथी शिकते.
हा, हे बघा वहिनी, चौथी शिकतात. कोणाच्या शाळेत जाता तुम्ही? जिल्हा परिषद शाळेत जाता का कुठे जाता? हॅलो, मी बाबूराव बोलतोय. तरी वहिनी शांतच आहे. बर, ठीक आहे. काय करायला आवडेल तुम्हाला? उखाणा, गाणं, डान्स?
उखाणा.
उखाणा. नसीब आहे यांच्या नवऱ्याचं, एवढी शांत बायको आहे.
नाही.
नाही येत आहे, मी शिकवतो. तुमच्या मिस्टरांचं नाव?
सुनील.
सुनील. ओके, ठीक आहे. घ्या, जवळ माईक घ्यायचंय जरा. ओके. हा,
बोल.
वहिनी म्हणतात बोला. घ्या. हं? जवळ माईक आहे की. बाजारात महाग झाला भाजीपाला. जात नाहीत का बाजारात तुम्ही?
नाही.
नाही जात. मिस्टरला सांगता भाजीपाला घेऊन या. ठीक आहे, चालेल, घ्या. बाजारात महाग झाला. वहिनीचं लय अवघड आहे. महाग झाला भाजीपाला.
महाग झाला भाजीपाला.
महाग झाला भाजीपाला.
महाग झाला भाजीपाला.
सुनील रावांचं नाव घेते.
सुनील नावाचं नाव घेते.
नक्की घेता का?
हो.
सुनील रावांचं नाव घेते.
सुनील नावाचं नाव घेते.
झुकेगा नाही साला. असं नाही हो वहिनी. हॅलो वहिनी, वहिनी इकडे बघा ना वहिनी. बाय. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. खेळ पैठणीचा आता सुशांत भाऊजीचा आपण होममिनिस्टर पाहताय. कार्यक्रम आवडतो का मंडळी? जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. बघूया आमच्या या चार वहिनी आहेत, जरा जवळ यायचं आहे. रेडी, रेडी, तयार, रेडी वहिनी, तयार, ओके, रेडी, तयार. मया मया मयो.
वहिनी नका नका देऊ बाई, रात्रभर शिवाय देते मला द्या, ह्याच मुळे आउट केलं म्हणून, कारण खेळ तुमच्यामध्ये आहे. ओके, आपण ही कॉमेडी केली, नाहीतर त्यांच्या स्वप्नात यायचो मी रात्रभर. या उभा राहा, खेळ तुमच्यात आहे, माझ्यामुळे तुम्ही कशाला आउट होताय. रांगेत उभा राहा, रांगेत उभा राहा. ओके, येस, चलो आता रेडी. वहिनी तयार? रेडी? तयार. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. या पुढे वहिनीला वाटलं साडी भिजल तळ्यात, जाते बाई मी मळ्यात. ओके, तुमची बॉडी साडी हल्ली होती. ओके, दुसरा नियमानुसार या पुढे. ओके, तुम्ही दोघी जणी या दोन वहिनीची नावं लिहून घ्यायचे. ओके, नोटबुक घ्या, एक नाव लिहून घ्या. या दोघी जणी या फर्स्ट राऊंडच्या विनर आहेत. जोरदार टाळी झाली पाहिजे. तुम्ही दोघींनी त्यांच्याकडे जायचं, पटकन नाव नोंदणी घ्यायची. या ठिकाणी एक नोंदवही आहे. हा रजिस्टर मध्ये. बा वहिनी आपलं नाव?
जान्हवी राजाराम मांजरेकर.
मांजरेकर. बा चित्रपट बनवता का तुम्ही? नाही ना? Thank you, thank you. Okay, बा काय करायला आवडेल आता?
उखाणा.
घ्या.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, राजारामरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हा, पत्नी या नात्याने. बाकीच्या वहिनीने काय प्रियशी नात्याने घेतलं? Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. आपण आलात खेळात, तुमचं खूप खूप स्वागत वहिनी. या, आपलं नाव?
रजनी ताते.
रजनी काते. बर, आणि काय खाते?
सगळं.
सगळंच खाते. वा, जोरदार टाळी झाली पाहिजे. या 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 या, जरा लाईटला या. कसं आहे, तुम्ही गोऱ्या मी काळा आहे, शूटिंग मध्ये मीच काळा निघायचो. बर, आता तुम्हाला काय करायला आवडेल? डान्स, उखाणा की डान्स करणार आहे? नाही लावणार की डीजे दादा, गणेश दादा त्यासाठीच बसले गाणं लावण्यासाठी. कुठला पाहिजे सांगा, तुम्ही सांगा, तुम्हाला कुठला आवडतो? मिस्टरांना घेऊन कधी डान्स केलाय तुम्ही? याचा अर्थ तुम्ही त्यांना नाचवताय हे नाही? बा कुठलं गाणं पाहिजे पटकन सांगा दादाला.
कोणता?
कोणता पण चालेल? घे दादा, कोणता पण घे. हा
अच्छा ठीक आहे, सांगते सांगते.
बर, गाणं आठवूपर्यंत उखाणा घ्या.
आठवलं.
हा, म्हणजे तोपर्यंत तुम्हाला गाणं पण आठवेल ना.
शंकराच्या पळीला, शंकराच्या पळीला नागाची खूण.
तो हा खून तुम्ही कोणाचे असून?
सांगते ना. शंकराच्या पळीला नागाची खूण, संजय रावांचे तात्यांची सून.
हा, वा, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. शांताबाई लावून टाका यांच्यासाठी. हा, शांताबाई नको, भागाबाई
शांताबाई नको.
हे बघा, ह्यांना डान्स करायचा आणि त्यांना विचार, "ए, कोणतं ग?" हे चांगलं आहे. नवऱ्याला भाजी बनवायची, शेजारच्या विचारता कोणती बनवू?
लावा शांताबाई.
शांताबाई लावा, हा मग. हे बाई शांताबाई काय कमी वाटले काय? हा या.